कलिंगडचे सालं घेतलेत, तर ह्याच्यावर हे जे लाल दिसते ते काढून घ्यायचे. कलिंगडचे एक्स्ट्रा आहे ते लाल लाल दिसते ते काढून घ्यायचे. ह्याच्या पाठचं साल आहे तेही काढून घ्यायचं सुरीनी, किंवा तुम्ही बटाटा सोलाचं असतं त्याच्याने जरी काढलं तरी चालेल, पण सुरीनी व्यवस्थित निघतं. कलिंगडचं साल जरा जाड असतं, त्याच्याकरता सुरीनी छान व्यवस्थित मस्त निघते, सुरीनीच काढा शक्यतो. कलिंगड पाठचे सालं काढून घेतली आहेत आणि हे कट करून घ्यायचे. ते बारीक कट करून घेतले, ते पाणी ते गरम करत ठेवलं थोडं, ह्याच्यात घालून घ्यायचे. आता ह्या पाण्यामध्ये हे पूर्ण शिजवायचे नाही, थोडेसे शिजवायचे. हे कलिंगडचे साल आहेत, ही पूर्ण शिजवायची नाही आहेत. ह्याला चांगलं आता कड घेऊया. पाहू शकतात पूर्ण शिजून नाही घेतलेत बघा, थोडेसे फक्त ट्रान्सफर करायचे. पूर्ण ट्रान्सफर केलं तर पूर्ण शिजले जातील, त्याच्याकरता थोडंसं शिजून घ्यायचं आहे. अर्धे कच्चेच ठेवायचे. आता ही जाळी घेतली, जाळीमध्ये पाणी वतून घ्यायचे पूर्ण. ह्यातलं पाणी काढून घेतले सगळं. एक वाटी साखर घेतली आणि आणखीन दोन वाटी साखर, थोडी कमी घेतली दोन वाटीपेक्षा. एक वाटी याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय. आता ही दुसरी वाटी पाणी घातलंय. साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली आहे. आता ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये केवडा एसेन्स घेतला किंवा तुम्ही व्हॅनिला एसेन्स घेतला तरी चालेल, किंवा काहीसुद्धा नाही घातलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये चांगलं शिजून घ्यायचं आहे. पाणी अर्ध कमी झालंय आणि पाहू शकता थोडं घट्ट पण झालेलं आहे. जास्त अगदी पाकसारखं नाही करून घेतलंय, तार अगदी तार टाईप नाही केलंय, थोडं घट्ट केलंय. आणि आता हे गॅस बंद करून घ्यायचं आहे. इथं बाउल घेतले, चार बाउल घेतले. चार बाउलमध्ये मी कलर घेतले, ग्रीन, ऑरेंज, रेड आणि येल्लो असे कलर घेतलेत. आता हे कलिंगडच्या सालाचे तुकडे शिजवलेले ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सगळ्यामध्ये बाउलमध्ये मी घालून घेतले. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी आहे तेही घेतलेलं आहे.
ते सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि असंच ठेवून द्यायचे सहा ते पाच तास. पाच ते सहा तास तुम्हाला बोलले तुम्ही ठेवायचे. मी हे रात्रभर ठेवलेत. आणि आता जाळी घेतली, पीठ चाळण्याची जाळी आहे आणि इथे ह्याच्यावरती मी भांड्यावर ठेवले. अशी जाळी नसेल तर तुम्ही अशी चाळून घेतली तरी चालेल. ह्याला सुद्धा असे होल आहेत, इथं ह्याच्या अशी जरी घेतली तरी चालेल. आता हे जाळीवर असं काढून घ्यायचे. ते येल्लो कलर जाळी होती, तिन्ही कलर आलेत बसले. तर आता चौथा कलर आपला रेड कलरचा, तर जागा नाही आहे. आता मी जाळी घेतली, ही चाळून चाळण घेतली आहे, चाळणीमध्ये काढून घेते. हे पसरून घेऊया. आता हे truti fruiti पंख्याखाली सुकवा किंवा ऊन चांगलं येत असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये सुकून घ्या. एक दिवस लागेल सुकवायला किंवा दोन दिवस पण लागते सुकवण्याकरता. आता इकडे हे truti frutiचा आम्ही हा truti fruiti करण्याकरता हे साखरेचं पाणी घेतलेलं, साखरेचं आहे ते फेकून न देता तुम्ही ह्याच्या ह्याचं सरबतसुद्धा करू शकता. मस्त ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका, बर्फ टाका, थोडंसं काळं मीठ टाका, मस्त असं सरबत होतं ह्याचं तयार. ही truti fruiti चांगली तर सुकली आहे, पाहू शकतात, मस्त चांगली सुकली गेली आहे. आणि आता ही truti fruiti आपली तयार झालेली आहे.